दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोतुळ या ठिकाणी शेतकरी 21 दिवसांपासून धरणे आंदोलनाला बसले आहेत. कोतुळ ते संगमनेर भव्य ट्रॅक्टर रॅली काढून आंदोलकांनी आपला रोष व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर दिनांक 26 जुलै 2024 रोजी राज्याचे दुग्ध आयुक्त श्री विकास मोहोळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी आंदोलक प्रतिनिधी यांच्यासोबत मागण्यांवर चर्चा करण्यासाठी बैठक संपन्न झाली. 3 तास चाललेल्या या बैठकीसाठी राज्याच्या दुग्ध विकास आयुक्तांसोबतच विभागीय दुग्ध आयुक्त श्री शिरपूरकर, जिल्हा दुग्ध विकास अधिकारी श्री सोनुले व संगमनेर उपविभागीय अधिकारी श्री वाकचौरे साहेब यांच्यासह अन्न व औषधी प्रशासन व राज्य वजन काटे मापन अधिकारी बैठकीसाठी उपस्थित होते. राज्यात सध्या 20 लाख लिटर दूध अतिरिक्त आहे. येत्या काळात फ्लश सीझन सुरू झाल्यानंतर यामध्ये आणखीन किमान 10 ते 15 लाख लिटर दुधाची वाढ होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आज मिळत असलेला दरसुद्धा आगामी काळात मिळणार नाही अशी रास्त भीती आंदोलकांनी बैठकीत व्यक्त केली. लेखी येत्या 2 दिवसांमध्ये प्रशासनाच्या वतीने आंदोलकांना देण्यात येईल. लेखी मान्य करण्यात आलेल्या मागण्यांच्या प्रकाशामध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार असून आंदोलन तोपर्यंत सुरूच ठेवण्याचा संकल्प यावेळी आंदोलकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, विनोद देशमुख, नामदेव साबळे, भाऊसाहेब देशमुख, प्रकाश देशमुख, अभि देशमुख, वैभव देशमुख, चेतन साबळे, दत्ता ढगे, रवींद्र पवार, शीतल हासे, सदाशिव हासे, संदीप लांडे, भारत गोरडे, नवनाथ देशमाने, निलेश तळेकर, संदीप शेणकर, महेश नवले, राहुल शेटे, नितीन नाईकवाडी, डॉक्टर संदीप कडलक, गौतम रोकडे आदी कार्यकर्त्यांनी चर्चेत सहभाग घेतला. आज दिनांकसाठी संगमनेरहून श्रीनिवास रेणुकदास.
दुधाला प्रति लिटर 40 रुपयाचा दर मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. कोतुळ येथे आंदोलनाचा 21वा दिवस आहे. नुकतीच कोतुळ ते संगमनेर प्रचंड ट्रॅक्टर रॅली संपन्न झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी आज संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी राज्याचे दुग्ध विकास आयुक्त आले. त्यांनी 3 तास आंदोलकांबरोबर चर्चा केली आणि प्रश्न समजून घेतलेले आहेत. प्रश्नांच्या बाबत काय तोडगा काढायचा याच्याबद्दल सुद्धा सविस्तर चर्चा झाली असून हा तोडगा काय असेल याची चर्चा ते दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर करतील. याबद्दलचे काही प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेले आहेत. उदाहरणार्थ राज्यातलं 20 लाख लिटरचं दूध त्यांनी खरेदी करावं आणि सरकारने त्याची पावडर तयार करून वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांच्या अंतर्गत ती सर्क्युलेट करावी. 1 तारखेपासून राज्यभर भेसळ विरोधी सप्ताह पाळून धाड मोहीम करून दुधाची भेसळ रोखावी. त्याचबरोबर 3.2 8.3 गुणवत्तेच्या आतील दुधाला 1 रुपयाचं डिडक्शन लागू केलंय ते हटवावं आणि अनुदान हे सरसगट सर्वांना द्यावं असे वेगवेगळे उपाय आम्ही या चर्चेमध्ये सुचवलेले आहेत. मिल्कोमीटर आणि वजन काट्यात जी शेतकऱ्यांची लूट होते ती थांबवावी आणि पशुखाद्याचे दर सुद्धा नियंत्रित करावे याबद्दलची मागणी सुद्धा आज आम्ही केलेली आहे. या मागण्या ते दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दुग्ध विकास मंत्र्यांशी त्याची चर्चा होईल. त्यानंतर त्याचा लेखी प्रस्ताव हा आंदोलकांना दिला जाईल. तो मान्य असेल तरच आंदोलनाच्या बद्दल काय करायचं याचा पुनर्विचार आम्ही करू, अन्यथा हे आंदोलन आम्ही सुरू ठेवण्यावर ठाम राहणार आहोत. दुग्ध विकास मंत्र्यांनी आजच्या मान्य केलेल्या मागण्यांच्या बद्दल सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं आव्हान दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही केलेलं आहे. चर्चा सकारात्मक झाली, मात्र निर्णय झालेले नाही. लेखी प्रस्ताव आल्याशिवाय आणि त्यावर शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.